Hello friend, job by study चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक नवीन वॅकन्सीबद्दल माहिती बघणार आहोत आणि आजची जी वॅकन्सी असणार आहे ती महाराष्ट्रामध्ये असणार आहे. महाराष्ट्रामधील सगळं मुली मुले याला अप्लाय करू शकतात आणि सर्वांसाठी वॅकन्सी असणार आहे. आणि याची क्वालिफिकेशन काय काय असणार आहे आणि एज क्रायटेरिया काय असणार आहे, जॉब लोकेशन कोणतं असणार आहे, सगळी माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि मित्रांनासुद्धा शेअर करा. आपण बघू शकता, आजची जी वॅकन्सी आहे सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये आहेत. 2025ची वॅकन्सी आहे आणि इथं पदाचे नाव दिलेले आहेत आणि पदसंख्या दिलेली आहेत. आपण बघू शकता, लिपिक पदासाठी भरती असणार आहे आणि 73 जागा आहे पूर्ण. त्यासाठी काय क्वालिफिकेशन लागणार आहे त्याची माहिती आपण खाली बघणार आहोत. आपण बघू शकता, शैक्षणिक पात्रता इथे दिलेली आहे. ते पदवी पास किंवा पदवी उत्तीर्ण पदवी आपल्याजवळ पाहिजेत. त्याचबरोबर MSCIT course पूर्ण आपला झालेला पाहिजेत. आपण बघू शकता, इथं पदवी किंवा MSCIT course आपल्याला पूर्ण पाहिजे. याच्यामध्ये दोन कंडिशन आहे आणि वयाच्या अटी इथं दिलेली आहे. 31 ऑगस्ट 2025 रोजी 21 ते 38 वर्षापर्यंत वय आपलं कंप्लीट पाहिजेत. 31 ऑगस्ट 2025 रोजी 21 ते 38 ओपनसाठी आहे हे. नोकरीच्या ठिकाणी इथं सिंधुदुर्ग आहे, आपण बघू शकता. आणि फीस दिलेली इथं 1500 रुपये प्लस GST लागणार याला. ऑनलाईन आपल्याला आवेदन करायचं आहे आणि जी महत्त्वाची तारीख आहे ऑनलाईन करण्याची ती दिलेली आहे, ती आपण बघू शकतो. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे 31 सप्टेंबर 2025 आहे. आपण बघू शकता, 31 सप्टेंबर 2025. परीक्षेची जी तारीख आहे ती नंतर कळवण्यात येणार आहे आणि याची जी ऑफिशियल नोटिफिकेशन आहे तीसुद्धा आपण याच चॅनलवर बघणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करून ठेवा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. कॅटेगरी वाईज किती जागा असणार आहे, सिलेबस काय काय असणार आहे आणि कुठेही जागा म्हणजे कोणत्या ठिकाणी ही भरती असणार आहे, ही सगळी डिटेलमध्ये माहिती आपण ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये घेणार आहोत. तर चल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनासुद्धा शेअर करा. अशाच जाहिरातीसाठी व्हिडिओला लाईक करून ठेवा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.